तशाही अवस्थेत कवी कुलेशांनी आपल्या अवधी भाषेतील काव्याने छत्रपती संभाजी महाराजांबद्दल जे वक्तव्य केलं होतं ते असं आहे. यावन रावण की सभा संभू बंध्यो बजरंग, यावन रावण की सभा संभू बंध्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेल्यो रणरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेल्यो रणरंग, जो रवी ससी लखत ही खद्योत होत बदरंग, जो रवी ससी लखत ही खद्योत होत बदरंग, त्यो तव तेज निहार तख्त तेजो औरंग, तो त्यो तेज निहार तख्त तेजो औरंग. याचा अर्थ असा की हे छत्रपती संभाजी राजा, जसं रावणाच्या दरबारामध्ये साखळदंडामध्ये बांधलेला हनुमंत उभा आहे, तसा आता या अवस्थेमध्ये तू ह्या यावन म्हणजे यवनी राजा औरंगजेब याच्या समोर तू साखळदंडामध्ये बांधलेला उभा आहेस. आणि हो, ज्याप्रमाणे शेंदूर किंवा सिंदूर पूर्ण माखलेला हनुमंताचा देह लखलख चमकत आहे, तद्वतच रणांगणामध्ये तू जे शौर्य दाखवलेलं आहेस त्यामुळे रुधिर म्हणजे रक्त डोक्यापासून ते पायापर्यंत वाहत आहे. अशा अवस्थेत तू रावणाच्या दरबारात बांधलेल्या बांधलेल्या साक्षात हनुमंतासारखा भासत आहेस. आणि हो, आकाशामध्ये जेव्हा सूर्य तळपत असतो किंवा चंद्र असतो प्रकाशमान झालेला, ते पाहून जसा काजवा निस्तेज होतो, त्याप्रमाणे तुझं हे महासूर्या, तुझं हे तेज पाहून हा औरंगजेब निस्तेज झालेला आहे काजव्यासारखा. आणि हो, तख्त सोडून तो गुडघ्यावर येऊन त्या.